दशरथजी भुमके. मी प्रॉपरली कोहोलगावला राहतो. कोहोलगाव म्हणजे मिनिमम नवेगाव बांध ते इटियाडोह धरण, गोंडणी गोटणगाव यांच्या बीचामध्ये. आणि मला सांगायचं आहे तर मी मागच्या वर्षी एक फाईल तयार केलं होतं. मच्छी सोसायटी तयार करायची होती मला. ते हेरिटेज मी ते फाईल तयार केलं. फाईल तयार केल्याच्या नंतर ती फाईल गोंदियाच्या ऑफिसला नेऊन दिलं आणि गोंदियाच्या ऑफिसला नेऊन दिल्याच्या नंतर ते एक मॅडम आहे, मडावी मॅडम, तिनं ती नाकारलं. नाकारल्याच्या नंतर ती घरीच राहिली. तर मला असं म्हणायचं आहे की आपल्या ह्या ढिवर समाजामध्ये आमच्या गावी मिनिमम 1 ते 2 घरं असतील ढिवराचे, त्याच्यानंतर नाही. आणि आमच्या पडोसी गावामध्ये रांजीटोला गाव आहे, त्यामध्ये 50% ढिवर लोक आहेत. सामाजिक दृष्टिकोनातून आपला अखिल ढिवर समाज विकास समिती आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्या ढिवरांसाठी जे कार्य आहे ते चांगल्या प्रकारे कार्य करतात तुम्ही. आणि ते मला ते माझ्या व्हॉट्सअपवर दिसलं आणि मलाही वाटलं की साहेब आमच्याही समाजामध्ये काही लोक आपल्यासाठी काही लढत आहेत, त्यांना आपण हातभार लावावं असं मला वाटतं. बस एवढं बोलून मी दोन शब्द.
मी किशोर शेंडे, मुक्काम टाकळी, तालुका मोहाडी. तर आरक्षण संवाद या विषयावर आपण या ठिकाणी एकत्रित जमलो. तर आजच्या या आरक्षण संवाद या विषयाचे अध्यक्ष श्रीमान्य मनोजजी केवट, शेंडे सर, बावनउकेजी, अलकाताई आणि पचारे साहेब आणि आपल्या गोंदियावरून आलेले आपले कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि बाहेरगावून आलेले संपूर्ण ठिकठिकाणाहून आलेले आपले कार्यकर्ते. तर मनोज भाऊचे मी आभार मानतो. त्यांनी मूर्ती लहान पण कीर्ती महान त्यांची. तर त्यांनी आपल्या समाजास, आपला समाज कुठेतरी माघारलेला आहे आणि त्याला आपल्या समाजाविषयी काहीतरी जाणीव करून द्यायची आहे, म्हणून त्यांनी आपले पाऊल समोर उचललेले आहे. त्यांना आपल्याला सहकार्य करायचे आहे. त्यांची आणि माझी ओळख कधी होती नाही. तर 10 ते 15 वर्षा अगोदर त्यांनी एक आपल्या समाजावर त्यांनी पुस्तक लिहिली. त्या पुस्तकीचे नाव होते डोंगरावरचा मी नदीकाठचा मी रहिवासी आणि डोंगरावरचा एक प्रवासी. ही पुस्तक त्यांनी लिहिलेली आणि ते लेखकसुद्धा आहेत. आणि त्या माध्यमातून त्यांनी आपल्या समाजामध्ये विद्यार्थी संवाद हा ग्रुपसुद्धा त्यांनी केलेला आहे आणि आरक्षण संवाद कोरोना काळामध्ये कोरोना काळामध्ये आपण या आरक्षण संवाद या विषयावर ऑनलाईन व्हॉट्सअपवर मीटिंगसुद्धा घेण्यात आली. ती मीटिंग 36 दिवस चालली, मला वाटते साहेब 36 दिवस. ती मीटिंग सुरुवात जी झाली नंबर 1 पचारे साहेब ते दूध पचारे साहेब शेवट अशी काहीतरी आठवते. आणि हा विषय 36 दिवस या आरक्षण या विषयावर चाललेला आहे. आज सुरुवातीचे जे पचारे साहेब या ठिकाणी उपस्थित आणि शेवट ज्यांनी केला 36वा ते आज या ठिकाणी नाही, ते आपला चंद्रपूरला कार्यरत आहेत. आणि आरक्षण या विषयावर ज्या वेळेस आपण लढा देत आहोत तर या विषयावर जेव्हा मीटिंग आम्ही भंडाऱ्यात 10-5 लोक राहत होतो, तर एकदा आम्ही जतीरामजी बर्वे यांचा एक कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यावेळेस दीनानाथजी वाघमारे आपल्या ढिवर समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा सांगितले की समाज आपला भरपूर मोठा असला ते हजारोच्या संख्येने काही कामाचे नाही, फक्त बोटावर मोजण्यासारखे ते कामाचे, म्हणजे आपले एवढेच मंडळी जरी असले आणि ते चांगले कार्य करणारे जर असले तर आपण आपल्या समाजाला कुठेतरी पुढे नेण्याचे कार्य करू, असा सुद्धा त्यांनी सांगितले. तर आरक्षण आपण आपल्या समाजासाठी लढलो पाहिजे. एकदा माझ्या गावात सुद्धा ज्यावेळेस पोलीस पाटील या पदाची भरती निघली 2007 18, 17 ते 18मध्ये, आणि ती एक वर्षानंतर खंडित राहिली. तर मग 2 वर्षांनी निघली तर त्या ठिकाणी SDO मार्फत जी जाहीर झाली त्यावेळेस त्यांनी माझ्या गावची जागा ही आरक्षण सोडत ही OBCला जाहीर केली. OBCला जाहीर केल्यानंतर मी SDOकडे आक्षेप दिला, कारण हा आपल्या समाजावर होणारा अन्याय होता. म्हणून मी लेखी स्वरूपामध्ये त्यांना अर्ज दिला आणि अर्ज दिल्यानंतर त्यांनी 15 दिवसांमध्ये मला त्या ठिकाणी बोलावले. बोलावल्यानंतर कमीत कमी या आक्षेप कमीत कमी 25 होते. मोहाडी आणि तुमसर तालुक्यामध्ये 25 आक्षेप होते. त्या 25 आक्षेप पैकी फक्त एकच माझा सक्सेस झालेला आक्षेप होता आणि तो मी ज्या पद्धतीने जसे कोर्टामध्ये वकील आपला पक्ष घेतो तशा पद्धतीने मी माझा पक्ष त्या वकिलासारखाच मी लढत राहिलो एकटा. त्या ठिकाणी माझ्या मोहाडी तालुक्याचे सभापतीसुद्धा होते, आणि ते सभापती त्या SDO मॅडमला सांगत होते, तेव्हा त्या SDO मॅडमनी सांगितली की हा आरक्षणाचा जो आहे हा आरक्षण सोडत हा OBCला जातो. पण मॅडम म्हणला 2 वर्षा अगोदर तुम्हीच होत्या, त्यावेळेस तुम्ही NT का म्हणून जाहीर केल्या होत्या? तो जो NT जाहीर केल्या होता तो कोण्या बेसिकवर केल्या होत्या, हा मुद्दा त्या मॅडमला सांगितला मी. तेव्हा मॅडम म्हणला हे सर्व कामं सोडा, तुम्ही जो 2 वर्षा अगोदर तुम्ही NTचा जो जाहीर केला होता ते तुम्ही कागद दाखवा आणि पहा खरंच केले होते किंवा नाही. मनोज भाऊनी सुद्धा मला अर्ज लिहून दिला होता एकदा, 2-3 अर्ज मी लावले होते. तेव्हा त्यांनी 15 मिनटं रेस्ट घेतला आणि तो त्यांनी पुराणी फाईल काढली. पुराणी फाईल काढली तर हो तर म्हणते हा तर खरा आहे तुमच्या म्हणते. तर तो माझ्या फक्त एकल्याचाच आक्षेप मंजूर झाला आणि त्या ठिकाणी तुरंत पोलीस पाटील आणि ग्रामसेवक मॅडम होत्या त्यांना तुरंत बोलावून आम्हाला 1 घंटा त्या ठिकाणी बसवून म्हणला नाहीतर तुम्ही आमची ढिवर समाजाची ही सेपरेट तुम्ही जनगणना का नाही करत, या विषयावर सुद्धा मी बोललो. तर आपल्याला आज हे समजण्याची गरज आहे. आणि आपला जो आरक्षण आहे हा 1950 पूर्वी हा SCमध्ये होता. तर मी माझ्या गावामध्ये सुद्धा काही काही आपल्या समाजवाल्यांना म्हणलो की असे जर कोणते कार्यक्रम असले तर तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला पैसे मागत्या, पण म्हणलं आता रविवारी एक मीटिंग आहे त्या ठिकाणी तुम्ही पण या आणि आपल्याला आरक्षण जो पाहिजे हा SCमध्ये जरी आपला जो समाज हा ढिवरच राहील पण आपल्याला आरक्षण हा SCचा मिळणार आहे आणि SCमध्ये जो आरक्षण मिळेल तो आपल्याला सर्वाला मान्य राहील. तर तुम्ही या म्हणलो त्या ठिकाणी. तर काही काही म्हणत आमचे मला हा काम आहे तो काम आहे, पुढच्या वेळेस येऊन एवढा सांगितलं त्याच्या कानावर एक गोष्ट पटली. पण त्याले आपल्या समाजवाल्याले समजून घेण्याची आज आपल्याला आपल्याला स्वतः समजून सांगावं लागेल त्याले, तेव्हाच त्यांना समजेल. आणि एक उदाहरण देतो मी तुम्हाला. एक ऋषी होता, तो ऋषी नदीमध्ये आंघोळ करायला जात होता. आंघोळ करायला गेला. आंघोळ करून आल्यानंतर एक असाच व्यक्ती बसला त्या ठिकाणी. आंघोळ करून जो ऋषी आंघोळ करून आला आणि जो बसणारा व्यक्ती होता तो त्या ऋषीवर थुकला. तो ऋषीवर थुकल्यावर त्या ऋषीने त्याला काहीच म्हटले नाही. नंतर गेला अजून ऋषी तो आंघोळीला नदीमध्ये, आंघोळ करून आला तेव्हाही तो थुकला. असे करता करता तो व्यक्ती त्या ऋषीवर 100 वेळा थुकला, तरी पण त्या ऋषीने त्या थुकणाऱ्या व्यक्तीला एक शब्दही नाही, काहीच नाही म्हणलं. म्हणजे हे किती सहनशीलता त्या ऋषीमध्ये होती. जर तो थुकला आणि त्या ऋषीने जर काही म्हटलं असतं तर दोन दोन गोष्टी झाल्या असत्या, पण सहनशीलता, समजण्याची सहनशीलता त्या ऋषीमध्ये होती. तर 100व्या वेळेस जेव्हा आंघोळ करून आला आणि तो थुकला, जो व्यक्ती जो थुकला तो व्यक्ती काय म्हणे त्या ऋषीले, तुम्ही महान आहात म्हणे, मी 100 वेळा थुकून तुम्ही मला एक शब्द नाही म्हटले म्हणे. तेव्हा तो ऋषी काय म्हणाला त्या व्यक्तीला, धन्य मी नाही धन्य तुम्ही या म्हणे, आभार मला तुमचे मानायला पाहिजे म्हणे, कारण की म्हणे तुमच्यापासून मला एका दिवशी 100 वेळा आंघोळ करण्याची संधी मिळाली म्हणे. किती ही महानता आहे त्या ऋषीमध्ये. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना.
बी वैष्णवी मॅडम होत आहे का त्या SDO?
हो, बी वैष्णवी.
धन्यवाद किशोरजी शेंडे. आपण फार जुनी आठवण करून दिले. MH 36 episode 36 आरक्षण संवाद 36, सुरुवात आहे पचारे सर, शेवट आहे पचारे सर आणि 36 एपिसोड 36 MH 36. तो काळ खूप महाभयंकर कोरोनाचा काळ होता. त्या कोरोनाच्या काळामध्येच आरक्षण संवाद ही संकल्पना माननीय आमचे अध्यक्ष मनोजजी केवट यांच्या मनामध्ये रुजली आणि आरक्षण संवादा अंतर्गतच ते 36 एपिसोड तिथं आपण घेण्यात आले. दररोज एक एक एपिसोडवर आम्ही एक एक विषयावर तो कार्यक्रम आखलो होता. आम्ही ऑनलाईन कार्यक्रम होता तो आणि त्याची देण म्हणावी की काय, त्याच्यातूनच आम्हाला मोठ्या विचारवंत गटाची एक स्थापना झाली, वैचारिक गटाची स्थापना झाली, त्याच्यातूनच ही पण समितीची स्थापना झाली असं मला वाटते. असो, त्यानंतर मी
ठुमके सरांचं. ठुमके सर.
भुमके सरांना पाचारण करतो, त्यांनी आपल्या थोडक्यात दोन शब्द व्यक्त करावे.
थोडक्यात थोडक्यात घ्या अध्यक्ष.
माझे नाव देवीलाल सोमाजी भुमके, राहणार खजरी, तालुका सडक, जिल्हा गोंदिया. मी या ठिकाणी सर्व सुशिक्षित वर्ग बसलेला आहे आणि मी फक्त एकच मासेमार दिसतो. आणि आता याच्यात माझ्याच भुमके नावाचे त्यांनी एक जो प्रश्न ठेवला, ही दुःखाची गोष्ट आहे साहेब. ह्या भंडारा जिल्ह्यात गोंदिया आणि भंडारा मिळून एक सहाय्यक निबंधकाचा ऑफिस आहे आणि ह्या कार्यालयामध्ये आपल्या समाजाचे कोणाचेही काम होत नाही. आता मी प्रश्न बाजूला ठेवलो, समस्या सांगून राहिलो, काय असो तरी पण आता चला सुरुवातच करतो. तर आज दिनांक 28/1/2024 अखिल ढिवर समाज समिती या समितीच्या द्वारा आरक्षण संवाद चर्चा या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मनोजजी केवट, त्याचप्रमाणे आमचे शेंडे साहेब, त्याचप्रमाणे बावनकुळे सर, त्याचप्रमाणे मॅडमजी आणि परेश दुर्गवाड आणि प्रकाश पचारे यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि सर्वांचा संवाद होत आहे. या आयोजकाचे माझे धन्यवाद आहे की ही खरी संवाद चर्चा होऊन राहिली, नाहीतर गंमत का होते, पुढारी बोलतात, समोरचे ऐकतात, निघून जातात, परंतु ही संवाद चर्चा खरोखर जसा आरक्षण संवाद चर्चा हा शब्द प्रयोग तिथं आहे, ही तशीच संवाद चर्चा होऊन राहिली आहे. एक मला खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मी सर्व ह्या ठिकाणी सुशिक्षित वर्ग बसला आहे, फक्त मीच एक अशिक्षित आहो. ही एक मला दुःखाची गोष्ट वाटून राहिली का मला जिथं बोलण्याचा चान्स मिळाला. बोलणारे खूप बोलून बोलून जातात, पण ऐकणाऱ्याला कधी चान्स नाही मिळत. पण आज मला ऐकणाऱ्याला चान्स दिल्याबद्दल ह्या आयोजकाचे धन्यवाद मानतो. आणि मी आरक्षण मिळावा ह्यासाठी प्रयत्नशील आहो, प्रयत्न करीन, तुमच्या पाठीशी राहीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजाच्या समस्या सांगतो. विशेष कर हा गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये जो ARचा ऑफिस आहे निबंधकाचा, यामध्ये ढिवर समाजाच्या कोणाच्याही काम नाही हो. मी एका तलावाची लढाई लढून लढून माझ्या आता तिसरा चौथा वर्ष चालू आहे. मुंबईच्या चक्रावर चक्रा मारतो. ज्या साहेब, ज्या दिवशी तुम्ही 16 तारखेला मुंबईला होता, त्या दुसऱ्या दिवशी 17 तारखेला मी तिथं होतो. आणि 16 तारखेला त्या दिवशी सर्व मंत्रीगण होते असं मला लक्षात आला. जेव्हा हा सुधीर भाऊ मनगटीवारच्या दरवाजावर बसलो, तो एक चपरासी होता, त्याला विचारलं, म्हणे कालच या झाला नाही तर बुधवाऱ्या दिवशी तिथं म्हणे कॅबिनेट राहते, पण म्हणे कालच मंत्री वगैरे आले होते, कालच चर्चा झाली, आज मंत्री येणार नाही, म्हणजे बुधवारला तिथं काहीतरी कॅबिनेट होते म्हणत होते. मला तुमची भेट व्हावा अशी माझी इच्छा होती, पण एक सरांनी सांगितलं की एक दिवसाच्या आधीच तुम्ही भेटून निघाले म्हणून.
त्या दिवशी काय आमचा मोबाईल दवडला, आम्ही तर सगळ्या पोलीस
काही असो, ही चर्चा अशी घडत राहो. अशिक्षितांना तुमच्या शिक्षितांकडून आम्हाला तुमच्या मागे मागे येण्याचा मार्ग मिळो, पण विशेष करून आमच्या अशिक्षितांच्या ज्या गरजा आहेत त्या तुमच्याकडून सुटतील हे अपेक्षा ठेवून मी दुसरा आता बोलायचं खूप आहे साहेब, आता बोलून बोलून सगळे बोर झाले आहेत आणि त्या तुमच्या भाषणाची वाट आहे, मला बोलावं असं वाटत नाही, पण हे फक्त समस्या सांगतो. तर तुमच्या ह्या भंडाऱ्यातले जे स्थायिक कोणी असतील त्यांनी या ऑफिसवर लक्ष द्यावा आणि समाजाच्या माणसाच्या, आपल्या समाजाच्या माणसाचं काम करा, ही एक अपेक्षा तुमच्याकडून आपल्या मनी बाळगतो. बस, धन्यवाद.
चुकीचं बोलले, गुरु आहे माझे.
धन्यवाद भुमके साहेब.
आपण एक काम करू.
तुम्ही यांच्यात मार्गदर्शन
हा जो विषय आहे याचा दुसऱ्यांदा आलेला आहे आणि हा महत्वाचा विषय आहे. आपण समितीच्या वतीनं एक त्यांना एक चॅलेंजात्मक, आव्हानात्मक पत्र देऊ.
नाही नाही, ते भाऊ सांगतील त्याच्यात काय एक टेक्निकल गोष्ट आहे.
भुमके साहेब, आपण स्वतःला अशिक्षित समजतात, पण तुम्ही अशिक्षित नाही, कारण तुम्हीच सुशिक्षित आहात. शिकलेला वर्ग हाच केवळ सुशिक्षित असतो असा नाही आहे. शिकलेला वर्ग हा सुशिक्षित नसून तो शिक्षित आहे. शिकलेला वर्ग हा सुशिक्षित नसून हा मॅक्झिमम शिकलेला आहे, शिक्षित आहे, परंतु सुशिक्षित फार कमी आहेत. त्यामधून सुशिक्षित हे फक्त फार मोजके आहेत आणि ते मोजके लोक यामध्ये आहेत, म्हणून तुम्ही सुशिक्षित आहात. धन्यवाद सर. यानंतर मी पाचारण करतो ज्ञानेश्वरजी कांबळे, उपसरपंच माडगी. थोडक्यात आपले दोन शब्द व्यक्त करावे.